Nationality आणि डोमिसाईल प्रमाणपत्र म्हणजेच नॅशनॅलिटी आणि domicile certificate म्हणजे काय असते, ते कुणाला आवश्यक असते व तसेच प्रमाणपत्र काढण्यासाठी तुम्हाला कोणती कागदपत्रे लागतील ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व तसेच त्याची व्हॅलिडिटी म्हणजेच एक्सपायरी किती दिवसांनी असते ते देखील आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात सुरुवातीला नॅशनॅलिटी म्हणजे राष्ट्रीयत्व, म्हणजे एखाद्या व्यक्तीची त्या देशाशी असलेली कायदेशीर ओळख, त्यालाच आपण नॅशनॅलिटी असे म्हणतो. कोणत्याही देशाचा नागरिक असल्यास तुम्हाला त्या देशाचे राष्ट्रीयत्व म्हणजे सिटिझनशिप मिळत असते. भारतीय नागरिक होण्यासाठी पात्रता काय आहे आता ते आपण बघू, म्हणजेच इलिजिबिलिटी काय आहे इंडियन नॅशनॅलिटीसाठी ते इथे बघू. तर सगळ्यात सुरुवातीला भारतात जन्म झालेला असणे गरजेचं आहे किंवा आई वडील भारतीय असणे गरजेचं आहे किंवा ठराविक काळ भारतात राहिलेला असणे गरजेचं आहे. तर ह्या इलिजिबिलिटीज आहेत तुम्हाला नॅशनॅलिटी मिळवण्यासाठी. त्यानंतर बघा पुढे डोमिसाईल म्हणजे काय ते आपण इथे बघू. डोमिसाईल म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र. हे प्रमाणपत्र तुमचं एखाद्या ठिकाणी कायमस्वरूपी वास्तव्य सिद्ध करते. तसेच आता डोमिसाईल प्रमाणपत्र कुणाला आवश्यक आहे, तर आता डोमिसाईल झालं, नॅशनॅलिटी झालं, हे कोणाला आवश्यक आहे तर यामध्ये बघा सरकारी योजना म्हणजेच यामध्ये शिष्यवृत्ती देखील आली, नोकरी देखील आली, सरकारी कर्ज योजना असेल त्यासाठी देखील तुम्हाला nationality domicile certificate हे मागितले जाते. तुम्ही सेपरेट डोमिसाईल सर्टिफिकेट देखील काढू शकता, जे की रहिवासी आपण म्हणतो ते देखील काढू शकता व नॅशनॅलिटी डोमिसाईल देखील हे काढू शकता. दोन्ही देखील आपण पुढे बघणार आहोत कोणाची व्हॅलिडिटी कितीही राहणार आहे. सरकारी योजना झाल्यानंतर शाळा कॉलेज प्रवेश प्रक्रिया म्हणजेच तुम्ही कॅप थ्रू ॲडमिशन घेत असाल, बऱ्याचशा ॲडमिशन प्रोसेसमध्ये तुम्हाला डोमिसाईल प्रमाणपत्र हे मागितले जाते. त्यानंतर M P S C U P S C परीक्षांसाठी देखील तुम्हाला डोमिसाईल प्रमाणपत्र हे मागितले जाते. त्यानंतर आता नॅशनॅलिटी अँड डोमिसाईल प्रमाणपत्र, तर तुम्हाला या फॉर्मॅटमध्ये nationality अँड domicile certificate हे मिळणार आहे. त्यावरती सर्टिफिकेट ऑफ एज असं तीनही मिळून तुम्हाला एक डॉक्युमेंट हे मिळणार आहे. डोमिसाईल प्रमाणपत्र देखील सेपरेट तुम्ही काढू शकता, पण जर तुम्ही नॅशनॅलिटी डोमिसाईल काढलं तर एकात पूर्ण तुम्हाला मिळून हे जाणार आहे. त्याबरोबरच तुम्हाला सर्टिफिकेट ऑफ एज ते देखील तुम्हाला यामध्येच ॲड होऊन जाणार आहे. यावरती तुमची डेट ऑफ बर्थ पूर्ण डिटेल ही देखील असेल. तर आता याची व्हॅलिडिटी बघा म्हणजेच एक्सपायरी, तर तुम्हाला एकदा तुम्ही nationality अँड domicile certificate काढलं तर तुम्हाला लाईफ टाईम व्हॅलिडिटी ही राहणार आहे. तुम्हाला फक्त एकदाच हे डॉक्युमेंट काढायचं आहे, तुम्हाला डबल कधीच हे लागणार नाही. याची फक्त ओरिजिनल कॉपी जी की तुम्हाला एकतर कलर कॉपी सी एस सी सेंटरमधून मिळालेली असेल ती तुम्हाला सांभाळून ठेवायची, किंवा तुम्हाला झेरॉक्सवरती स्टॅम्प मारून दिलेला असेल ती ओरिजिनल कॉपी तुम्हाला सांभाळूनही ठेवायची आहे. फक्त डोमेसियल जर तुम्ही काढलेला असेल जे की रहिवासी आहे त्यासाठी तुम्हाला एक वर्षच व्हॅलिडिटी ही राहते, म्हणजेच तुम्हाला एकतीस मार्च पर्यंत व्हॅलिडिटी राहते. तुम्ही कोणत्याही वर्षी काढला असेल तर समजा एकतीस मार्च जे येईल तोपर्यंत तुम्हाला त्याची व्हॅलिडिटी ही राहणार आहे. पण जर तुम्ही एज, नॅशनॅलिटी अँड डोमिसाईल असं मेन्शन असणारं डॉक्युमेंट म्हणजेच नॅशनॅलिटी डोमिसाईल काढला असेल तर तुम्हाला लाईफ टाईम व्हॅलिडिटी ही राहणार आहे व इथून पुढे तुम्ही कधीही ते वापरू शकता. यानंतर आता ओळखीचा पुरावा म्हणजेच तुम्हाला आता कोणकोणते डॉक्युमेंट हे लागणार आहेत नॅशनॅलिटी डोमिसाईल काढण्यासाठी ते आपण इथे बघणार आहोत. तर यामध्ये बघा सगळ्यात सुरुवातीला ओळखीचा पुरावा आहे. तर ओळखीच्या पुराव्यामध्ये, पत्त्याच्या पुराव्यामध्ये असे वेगवेगळे डॉक्युमेंट असतात, त्यापैकी तुम्हाला एक किंवा दोन देणं गरजेचं असते. तर तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही देऊ शकता. स-, जसं की आता इथे ओळखीचा पुरावा आहे, यामध्ये तुम्ही पॅन कार्ड देऊ शकता, पासपोर्ट आहे, पासपोर्ट दिले तरी चालते, आधार कार्ड असेल आधार कार्ड तुम्ही देऊ शकता, मतदान कार्ड चालेल ते देखील तुम्ही इथे देऊ शकता. जर तुम्ही मायनर असाल, समजा अठरा वर्षे कंप्लीट नसतील झाले तर तुम्हाला तुमचे आधार कार्ड, बोनाफाईड सर्टिफिकेट देऊन तुमच्या पालकांचे देखील आधार कार्ड व बाकीचे डॉक्युमेंट देणं गरजेचं आहे. तर इथे मतदान कार्ड झाल्यानंतर बघा ड्रायव्हिंग लायसन असेल ते देखील तुम्ही इथे देऊ शकता किंवा शासकीय निमशासकीय ओळखपत्र आहे ते देखील तुम्ही इथे देऊ शकता. त्यानंतर आता पत्त्याचा पुरावा म्हणजेच तुम्ही त्या ॲड्रेसवरती राहत आहात त्या ॲड्रेसचा पुरावा तुम्हाला इथे देणं गरजेचं आहे. तर पत्त्याच्या पुरावामध्ये बरेचसे डॉक्युमेंट आहे, पासपोर्ट देखील चालेल, तुमचं आधार कार्ड चालेल, वीज बिल आहे म्हणजेच तुमचं लाईट बिल आहे ते देखील तुम्ही देऊ शकता, तुमचा सातबारा किंवा आठ उतारा देऊ शकता, मतदान कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, तुम्ही रेशन कार्ड देखील इथे देऊ शकता, पाण्याचं बिल आहे ते देखील देऊ शकता, ड्रायव्हिंग लायसन आहे ते देखील देऊ शकता, मालमत्ता कराची पावती असेल ती देऊ शकता, टेलिफोन बिल आहे ते देखील देऊ शकता. त्यानंतर जन्म व शिक्षण भारतात झाले हे सिद्ध करण्यासाठी तुम्हाला तुमचं एज्युकेशनल डॉक्युमेंट देणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये बघा तुम्ही तुमचा जन्म दाखला म्हणजेच बर्थ सर्टिफिकेट तुम्ही देऊ शकता, शाळा सोडल्याचा दाखला तुम्ही स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट देऊ शकता, किंवा जर तुमचं एज्युकेशन चालू असेल, तुमच्याकडे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही बोनाफाईड काढून ते देखील देऊ शकता. ते दिल्यानंतर तुम्हाला इथे महत्त्वाची टीपमध्ये बघा, राज्यात किंवा जिल्ह्यात किमान पंधरा वर्षे किंवा त्याहून अधिक राहिल्याचा पुरावा तुम्हाला द्यावा लागतो. समजा तुम्ही मायनर असाल, अठरा वर्षाच्या कमी वय तुमचं असेल तर तुमच्या पालकांचा तुम्ही, अ, हा पुरावा देऊ शकता किंवा तुमचा जरी असेल तर तुम्ही देखील देऊ शकता. तर पंधरा वर्ष पू-, पूर्वीचा पुरावा म्हणजेच तुमचं राशन कार्ड असू शकतं, पंधरा वर्ष जुनं असेल, तुम्ही पंधरा वर्ष पूर्वी ड्रायव्हिंग लायसन काढला असेल किंवा रेशन कार्ड असेल किंवा दुसरं लाईट बिल असेल, कोणताही एक पंधरा वर्ष पूर्वीचं तुमचं जे डॉक्युमेंट असेल ते तुम्ही इथे देऊ शकता. त्यानंतर अनिवार्य कागदपत्रामध्ये बघा तुम्हाला स्वघोषणापत्र एक लिहून द्यावं लागेल. मायनर असाल तर तुम्हाला तुमच्या पालकांच्या नावाने भरून द्यावं लागेल. तर तुम्हाला अठरा वर्ष कंप्लीट असतील तर तुम्ही स्वतः देखील सेल्फ डिक्लेरेशन भरू शकता. त्यानंतर तुम्हाला जर नॅशनॅलिटी डोमिसाईल काढायचं असेल तर ते तुम्ही कुठे काढू शकता ते आपण इथे बघणार आहोत. तर तुम्ही जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन हे नॅशनॅलिटी डोमिसाईल काढू शकता किंवा आपले सरकार ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही अर्ज करू शकता. तर या प्रकारे इतके डॉक्युमेंट घेऊन तुम्ही तुमची नॅशनॅलिटी व डोमिसाईल सर्टिफिकेट हे काढू शकता. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला तुम्ही विचारू शकता. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांना देखील शेअर करा.